विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे शब्दांपासून वाक्य बनवा. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे काही शब्द कार्डे आहेत. या शब्द कार्डांच्या साहाय्याने आपण अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहोत. पहा, हा शब्द आहे शरद, किरण, दादा, रतन, चिवडा, माकड, फणस, मगर, बदक, चला, बघ, खा, कापा, पळा, बसा, बघा, आणा, पकडा. अशा प्रकारचे शब्द तुम्हाला अशा छोट्याशा कागदावरती लिहायचे आहेत आणि त्याचा वापर करून तुम्हाला देखील अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत. मग आता ही अर्थपूर्ण वाक्य तयार कशी करायची ते आता आपण पाहूया. जसे की पहा, शरद, माकड, बघ. आपलं वाक्य तयार झालं, शरद माकड बघ. त्यानंतर पुढचे वाक्य बनवूया, दादा फणस खा. आपलं वाक्य तयार झालं, दादा फणस खा. या ठिकाणी आपण दादाच्या ऐवजी जर आपण किरण ठेवलं तर काय वाक्य तयार होईल? किरण फणस खा. जर आपण या ठिकाणी खा या शब्दाच्या जागी जर आपण हा शब्द ठेवला तर वाक्य तयार होतं किरण फणस आण. त्यानंतर जर आपण या फणस या शब्दाच्या जागी जर आपण चिवडा हा जर शब्द ठेवला तर आपल्याला नवीन वाक्य मिळेल. काय वाक्य तयार झालं? किरण चिवडा आण. त्यानंतर या किरणच्या जागी जर मी हा शब्द ठेवला, हा शब्द आहे रतन, रतन चिवडा आण. आहे की नाही गंमत? अशा प्रकारे आपण वाक्य तयार करू शकतो. हा शब्द आहे रतन चिवडा खा. आता जर आपण चिवडा या शब्दाच्या जागी शिरा हा शब्द ठेवला तर आपल्याला नवीन वाक्य मिळेल, रतन शिरा खा.
आहे दादा. त्याच्या शेजारी जर मी दुसरा शब्द ठेवला तर वाक्य तयार होतं दादा चला. त्यानंतर या चला या शब्दाऐवजी जर मी हा शब्द ठेवला तर वाक्य होतं दादा उठा. त्यानंतर मी हा शब्द ठेवत आहे दादा बसा. आता मी या दोन शब्दाच्या मध्ये एक शब्द ठेवत आहे. पहा, आपण नवीन वाक्य तयार करत आहोत, दादा घरात बसा. आहे की नाही गंमत? मग विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करणार आहात, छोटी छोटी शब्द कार्ड तयार करणार आहात. त्या शब्द कार्डावरती हे शब्द लिहायचे आहेत. तुम्हाला जे जे शब्द वाटतील ते शब्द तुम्ही लिहू शक लिहू शकता. जसे की मी या ठिकाणी काय काय शब्द दिलेले आहेत, बदक, मगर, रतन, काप, शरद, खा, बघा, पळा, पकडा, पकड, कापा, आणा, बसा, उठा. अशा प्रकारचे शब्द तुम्हाला त्या शब्द कार्डांवरती लिहायचे आहेत आणि हा खेळ तुम्हाला तुमच्या दादासोबत किंवा दीदीसोबत खेळायचा आहे आणि तयार होणारी वाक्य तुमच्या वहीमध्ये लिहायची आहेत. करणार ना सर्वजण?
धन्यवाद.